नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज मी तुमच्यासाठी काकडीचे थालीपीठ घेऊन आले आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
आज आपण खमंग आणि कुरकुरीत काकडीचे थालीपीठ बघतोय. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि काकडी किसून घेतलेली आहे. आता ही काकडी आपल्याला ह्या गव्हाच्या पिठामध्ये टाकून घ्यायची. व्यवस्थित सर्व टाकून घेऊया आणि आता त्याच्यामध्ये ओवा, ध सफेद तीळ दोन चमचे हे टाकून घेऊया. ओवा छान हातावर मस्त किसून क्रश करून टाकायचा आहे. ही जिरा पावडर टाकते मी, भाजलेले जिरे आहेत ती एक चमचे जिरा पावडर टाकून घेते आणि ओवा हातावर मस्त क्रश करून टाकते. आता हळद टाकते एक चमचा, तिखट तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार तुम्ही तिखट त्याच्यामध्ये ॲड करायचे. दोन चमचे जवळजवळ मी इथं तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकते आणि सध्या आपल्याला लगेच पाणी नाही टाकायचं, ह्या काकडीलाच पाणी सुटलेलं असतं त्याच्यामध्येच पहिली कणिक मिक्स करून घ्यायची. किती पाणी लागतंय मग तुम्हाला थोडं थोडं त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे आणि घट्ट अशी कणिक बांधून घ्यायची. इथं आपली कणिक बांधून झालेली आहे. आता आपल्याला काकडीच्या थालीपीठला सुरुवात करायची. एका कॉटनच्या कपड्यावर तो ओला करून घेतला आहे आणि हे आपण जे काकडीच्या थालीपीठासाठी जे कणिक बांधले त्याच्यावर घेऊन आपल्याला छान असं व्यवस्थित गोल थापून घ्यायचं आहे आणि मधी व्यवस्थित असे होल करायचे जेणेकरून छान तव्यावर ते भाजलं गेलं पाहिजे आतपर्यंत. तर तेल लावून आपण ते थापलेलं काकडीचं थालीपीठाचं याच्यावर तव्यावर हे करूया आणि मग त्याला झाकण लावून पाच मिनिटासाठी परत एकदा व्यवस्थित होऊन देऊया. आता साईड आपल्याला पलटवायची आहे. व्यवस्थित तेल सोडून आता दोन्ही साईडनी खमंग असं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. अजून एकदा झाकण ठेवू आणि मस्त कुरकुरीत खमंग असं आपलं काकडीचं थालीपीठ झालेलं आहे आणि ते तुम्ही आता जेवणाला सर्व करायचे दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा त्याच्याबरोबर एखादी उसळ असेल तर अप्रतिम छान झालं आहे आपलं काकडं. इथं काकडीचं थालीपीठ झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. बाय बाय. आता पुन्हा भेटूया अजून एक वेगळा व्हिडिओ घेऊन.
मी दाखवलेल्या काकडीच्या थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.